नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेत आता एका अभिनेत्रीची पुन्हा एकदा एंट्री होणार आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली असून ही मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची शक्यता आहे. अशातच आता या मालिकेमध्ये एका अभिनेत्रीची पुन्हा एकदा एंट्री होत आहे. नुकताच स्टार प्रवाहने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर या मालिकेचा एक प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोमध्ये एक अभिनेत्री गाडीतून उतरताना दिसत आहे. हा प्रोमो शेअर करत स्टार प्रवाहने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे, अंकुश अबोलीच्या आयुष्यात ती परत येत आहे. कोण आहे ओळखा पाहू. आजपासून सुरू होणार खुलास्यांचे सत्र. त्यामुळे कोणते उलगडे होणार हे जाणून घेण्यासाठी दररोज बघा अबोली, असे कॅप्शन स्टार प्रवाहने या प्रोमोला दिले आहे. या प्रोमोवर अनेकांनी कमेंट करत हे पात्र विजया आहे असं म्हटलं आहे. विजयाची भूमिका या मालिकेमध्ये अभिनेत्री रेश्मा टिपणीसने साकारली आहे. त्यामुळे आता विजया म्हणजेच अभिनेत्री रेश्मा टिपणीसने अबोली मालिकेमध्ये पुन्हा एकदा एंट्री केलेली दिसत आहे. त्यामुळे आता विजयाच्या एंट्रीने या मालिकेमध्ये कोणत्या सत्यांचा उलगडा होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर अबोली मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.